नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गुंजन आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा सण जगभरात साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, शूरवीरांनी अहोरात्र परिश्रम करून आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यांना माझा सलाम. हा दिवस आपल्याला एकता व बंधुता शिकवतो आणि मला माझा भारत देश खूप आवडतो. मी भारतीय असल्याचा मला खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.